नमस्कार, मी श्याम उगले. आपण पाहतात Free Media. लहान मुलांचं वागणं सलग एकसारखं नसतं, त्यांची मतं वेळोवेळी बदलत असतात. त्यामुळे लहान मुलांच्या अशा वागण्याला पोरखेळपणा असं म्हटलं जातं. राज्याचा शालेय शिक्षण विभाग हा तसा मुलांशी संबंधित आहे, त्यामुळे मुलांच्या वागण्याचा परिणाम या विभागाच्या अधिकारी आणि मंत्र्यांवरही होत असतो काय असा प्रश्न पडावा अशी परिस्थिती आहे. शिक्षण विभागाच्या बाबतीत वेगवेगळे निर्णय घेतले जातात. आधी सुरू असलेले निर्णय बंद केले जातात, पुन्हा वेगळा निर्णय घेतला जातो आणि काही वर्षांनी, काही दिवसांनी, काही महिन्यांनी पुन्हा तो नवीन निर्णय बंद करून पुन्हा जुन्याच निर्णयाप्रमाणे वागलं जातं. म्हणजेच शिक्षण विभागामधला हा पोरखेळपणा सातत्यानं सुरूच असतो. आज आपण अशाच एका पोरखेळपणाविषयी चर्चा करणार आहोत, तो म्हणजे एक राज्य एक गणवेश. राज्यातील सरकारी शाळा म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांकडून चालवल्या जाणाऱ्या प्राथमिक शाळांमध्ये गणवेश देण्याची योजना अनेक वर्षांपासून आहे. ही योजना विशेषतः मागासवर्गीय आणि आर्थिक दुर्बल घटकातील पालकांच्या विद्यार्थ्यांसाठी होती. या योजनेमध्ये दोन हजार तेवीस मध्ये काही बदल करण्यात आला. दोन हजार बावीसच्या रा-, सत्तांतरामध्ये राज्यात महायुतीचं सरकार आलं. या सरकारने दोन हजार तेवीस मध्ये एक राज्य एक गणवेश या योजनेची घोषणा केली. तेव्हाचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी ही योजना घोषणा करताना त्यात काही बदल केले. ते म्हणजे ही योजना प्रत्येक विद्यार्थ्यासाठी सरसकट लागू केली. म्हणजे त्यामध्ये मागासवर्गीय, सवर्ण, गरीब, श्रीमंत असा कुठलाही भेद केला जाणार नाही असं त्यांनी जाहीर केलं. आणि दुसरं म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याला दोन गणवेश या योजनेतून देण्याचं जाहीर केलं. एक नियमित गणवेश आणि दुसरा स्काउट गाईडचा गणवेश. या योजनेची अंमलबजावणी करताना त्यांनी आणखी एक बदल केला, तो म्हणजे अनेक वर्षांपासून सुरू असलेली ही योजना त्यापूर्वी स्थानिक म्हणजे शाळा व्यवस्थापन समितीच्या माध्यमातून राबवली जात होती. अर्थात प्रत्येक वेळेस म्हणजे दरवेळेस शिक्षण मंत्री बदलत गेले म्हणजे या योजनेतही वेळोवेळी थोडाफार बदल केला जात होता. कधी थेट शिक शाळा व्यवस्थापन समितीच्या खात्यात पैसे टाकले जात होते, कधी शाळा व्यवस्थापन समितीला कापड पुरवलं जात होतं, तर कधी पालक आणि विद्यार्थ्यांचं संयुक्त बँक खातं उघडून त्यामध्ये पैसे दिले जात होते. म्हणजे या योजनेत वेळोवेळी थोडाफार बदल होतच होता, परंतु दीपक केसरकर यांनी या योजनेमध्ये एकदम मोठा बदल केला. तो म्हणजे राज्यातील प्राथमिक शाळांमधील सर्व शेहेचाळीस लाख विद्यार्थ्यांना एकाच ठिकाणाहून गणवेश पुरवण्याचा घेतलेला निर्णय.
तो निर्णय घेण्यापूर्वी खरोखर एखादी संस्थेला हे काम दिलं तर ती संस्था या महाकाय राज्याच्या दुर्गम भागातील विद्यार्थ्यांपर्यंत वेळेत गणवेश पोहोचू शकेल की नाही याचा विचार करण्यात आला. या योजनेच्या अंमलबजावणीसाठी एक टेंडर काढण्यात आलं. योजना जर शाळा व्यवस्थापन समितीच्या माध्यमातून राबवली तर किती खर्च येऊ शकतो याचा एक अंदाज काढून त्या टेंडरमध्ये त्याच्यापेक्षा दहा कोटींची राज्य सरकारची बचत होत आहे असा आभास निर्माण केला गेला आणि हे काम महिला आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून करण्याचा निर्णय घेतला. राज्यातील एवढ्या मोठ्या संख्येनं असलेल्या विद्यार्थ्यांचं मोजमाप घेणं, त्याच्यानुसार कपडे शिवणं आणि ते परत त्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणे हे तसं जिकरीचं काम होतं. परंतु मुलांचं मोजमाप घेण्याला यामध्ये दांडी मारण्यात आली आणि मुलांच्या वयानुसार एक अंदाजे गणवेश शिवण्यात आले. विद्यार्थ्यांना ऑगस्ट म्हणजे पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत गणवेश पुरवले जातील असे शिक्षण विभागाने घोषणा केली होती. प्रत्यक्षामध्ये दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाचं दुसरं सत्राचाही महिना उलटून गेला आहे, परंतु विद्यार्थ्यांना केवळ एकच गणवेश मिळाला. ज्या विद्यार्थ्यांना गणवेश मिळाले त्यात काहींना ते मोठे झाले आहेत तर काहींना लहान झाले आहेत. यामुळे पालक आणि विद्यार्थ्यांच्या तक्रारी शिक्षकांकडे, मुख्याध्यापकांकडे येत आहेत. या तक्रारींचं निराकरण कसं करावं हे ना शिक्षकांना समजतं ना मुख्याध्यापकांना. यामुळे शिक्षकांच्या संघटनांनी राज्य सरकारकडे तक्रार केली आणि एक गणवेश एक राज्य एक गणवेश ही योजना अंमलबजावणीची पद्धत बदलावी अशी मागणी केली. राज्यामध्ये दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुका पार पडल्या, त्यानंतर नवीन सरकार अस्तित्वात आलं, मंत्र्यांचे शपथविधी झाले. मात्र मंत्र्यांना खाते वाटप होण्याच्या आतच शिक्षण विभागाने एक शासन निर्णय जाहीर केला वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी. त्या शासन निर्णयानुसार एक राज्य एक गणवेश ही योजना आता शाळा व्यवस्थापन समितीच्या पातळीवरून अंमलबजावणी केली जाणार आहे. प्राथमिक शिक्षण विभागाच्या शिक्षण परिषदेकडून प्रत्येक शाळा व्यवस्थापन समितीच्या खात्यामध्ये तेथील विद्यार्थ्यांच्या संख्येनुसार रक्कम जमा केली जाईल आणि त्यानंतर त्या योजनेची अंमलबजावणी करण्याचं काम हे शाळा व्यवस्थापन समितीकडे असणार आहे. हा एवढा बदल सोडला तर एक राज्य एक गणवेश ही योजना पूर्वीप्रमाणे सुरू राहणार आहे. हा शासन निर्णय येण्याच्या आधीच किंवा आल्यानंतरही तत्कालीन शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी त्या योजनेला विरोध करणं सुरू केलं आहे. या योजनेत बदल करण्यापूर्वी किमान मी शिक्षण मंत्री असताना घेतलेला निर्णयाबाबत माझ्याशी चर्चा करायला आवश्यक होतं अशी भावना त्यांनी व्यक्त केली. यासाठी त्यांनी मुख्यमंत्र्यांची वेळ मागितली. मुख्यमंत्र्यांनी त्यांना नागपूरऐवजी मुंबईत वेळ दिली. मुंबईत जाऊन त्यांनी मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली आणि बाहेर येऊन माध्यमांना त्यांनी या योजनेचं भलामण करणारी काही वक्तव्य केली आहेत.
त्यांच्या म्हणण्यानुसार या योजनेच्या अंमलबजावणीमुळे विद्यार्थ्यांना दर्जेदार गणवेश मिळत आहे. या योजनेचं पहिलंच वर्ष होतं आणि या योजनेतून किती कपडे किंवा किती गणवेश शिवून होतील आणि विद्यार्थ्यांना पोहोचण्यास किती वेळ लागेल याच्याविषयी अंदाज आला नाही. या गणवेश शिवण्याचं काम करणाऱ्या महिलांनी हे काम पहिल्यांदाच केल्यामुळे त्यांना वेळेत उद्दिष्ट पूर्ण करता आलं नाही. यामुळे योजनेच्या अंमलबजावणीला उशीर झाला आहे हे खरं आहे. मात्र या योजनेच्या अंमलबजावणीतील त्रुटी दूर करून ही योजना पूर्वीप्रमाणेच राबवता येणे शक्य आहे असाही त्यांचं म्हणणं आहे. हीच बाब त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या लक्षात आणून दिली असावी. केसरकर यांच्या म्हणण्यानुसार या योजनेत एकाच ठिकाणी केंद्रित करून पूर्ण राज्याला गणवेश पुरवण्याऐवजी प्रत्येक विभागाला वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून या गणवेशांचा पुरवठा करता येऊ शकतो. म्हणजे या वर्षी एकाच संस्थेने हे काम केलं तर पुढील वर्षापासून राज्याच्या सहा विभागांमधील सहा संस्थांच्या माध्यमातून गणवेश पुरवण्याचं काम केल्यास विद्यार्थ्यांना ते गणवेश वेळेत पुरवले जाऊ शकतात असा केसरकर यांचा दावा आहे. केसरकर एवढ्यावरच थांबले नाही, तर केसरकर यांनी सांगितलं की आता नवीन शिक्षण मंत्री हे आमच्याच पक्षाचे आहेत, त्यांनी पदभार घेतल्यानंतर दादा भुसे यांची मी भेट घेणार आहे आणि त्यांना आधीच्या योजनेतील ज्या त्रुटी होत्या त्या दूर करून ती योजना अतिशय प्रभावीपणे कशी राबवता येईल यासाठी मी प्रयत्न करणार आहे. म्हणजे दीपक केसरकर थांबायला तयार नाहीत, ते दादा भुसे यांना भेटणार आहेत. त्यांना पूर्वीप्रमाणेच म्हणजे एका केंद्रित स्थानी म्हणजे एक केंद्रीय व्यवस्था उभारून त्या योजनेच्या माध्यमातून प्रत्येक विद्यार्थ्याला गणवेश पुरवण्याचं जे धोरण आहे तेच ते दादा भुसे यांना पटवण्याचा प्रयत्न करणार आहे. आताच्या सरकारनं जो बदल केला आहे तो बदल पुन्हा बदलण्याचं काम केसरकर करणार आहे. केसरकर आणि भुसे हे एकाच पक्षाचे आहे, त्यामुळे त्यांना एकमेकांचं म्हणणं पटण्यास फारसं अवघड जाणार नाही. यामुळे आता वीस डिसेंबरचा जी आर हा पुढील जी आर नवीन जी आर लागू होईपर्यंतच लागू राहतो की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. म्हणजे राज्य सरकारने मागच्या वर्षी घेतलेल्या दोन तीन शासन निर्णयांमध्ये या वर्षी बदल केले आणि आता केलेला बदल हा पुन्हा पुढच्या एखाद्या महिन्यामध्ये बदलला जाऊ शकतो अशी परिस्थिती शिक्षण विभागात तयार झाली आहे. प्रत्येक वेळेस शिक्षण मंत्री बदलला म्हणजे वेगवेगळे धोरणं बदलत असतात. ही धोरणं प्रामुख्याने कंत्राटाशी संबंधित असतात. सरकारी पैशाचं वितरण होताना त्यामध्ये जी काही गळती लागायला पाहिजे त्या गळतीसाठी हे सगळे प्रयोग सुरू असतात. शाळा व्यवस्थापन समितीकडे पैसे दिल्यानंतर तेथेही गळती लागते, ती गळती छोटीशी गळती विकेंद्रीकरण केलेली गळती थांबवण्यासाठी एकाच ठिकाणी छोटीशी लहान गळती करायची की काय असं या पाठीमागचं धोरण असू शकतं. मुलांना गणवेश मिळो, वेळेत मिळो, उशिरा मिळो, कधी मिळो याच्याशी सरकारी यंत्रणेला काही देणं घेणं नाही.
फक्त निधी वितरित करताना आपला वाटा आम्हाला मिळाला पाहिजे यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे दावे केले जातात, वेगवेगळ्या प्रकारच्या गोंडस नावं देऊन योजना आणल्या जातात आणि त्याच्या माध्यमातून आपला मतलब साध्य केला जातो. याच प्रकारच्या विश्लेषणासाठी आणि माहितीसाठी बघत राहा Free Media. फ्री मीडियाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.